आता Mahayuti च्या सरकारमध्ये असणारे आणि कारवायांच्या आईसच्या भीतीने, ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, सीबीआय असेल, याच्या भीतीने जे भाजपाच्या मांडीवर जाऊन बसलेत, यातल्या कुठल्या मोठ्या नेत्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला का? आठवा माझ्या भावांनो, ज्यांना तुम्ही भाग्यविधाते म्हणता, या भाग्यविधाता म्हणत असणाऱ्यांपैकी एकानं तरी म्हटलं का, कांद्याची निर्यात जर सुरू केली नाही तर लाथ मारतो तुमच्या खुर्चीवर, माझ्या शेतकऱ्यांसाठी मी सत्तेवर लाथ मारायला तयार आहे. एकाची सुद्धा हिंमत झाली नाही. मी जेव्हा म्हणतो महाराष्ट्राचा स्वाभिमान हा वाकला, हे जाणीवपूर्वक म्हणतो, कारण माझा कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या आशेनं तुमच्याकडे बघत होता. माझा सोयाबीन उत्पादक शेतकरी जेव्हा सोयाबीनला भाव चढतात तेव्हा सोयाबीन आयात होते, जेव्हा टमॅटोला भाव मिळतात तेव्हा नेपाळवरून टोमॅटो आयात होतो, कापसाला भाव चढतो तेव्हा ऑस्ट्रेलियातून कापूस आयात होतो. आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादानं मांडीवर म्हणायला सुद्धा कसंसं वाटतं, भीतीपोटी भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला जाऊन जे कोणी मोठे नेते बसलेत यांना शेतकऱ्यांच्या वेदनांसाठी आवाज उचलावासा वाटत नाही, हे दुर्दैव आहे.